तर या ठिकाणी आम्ही लालगीर बुवा हे जे मांदळी येथील मंदिर आहे या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहे आणि आत गेल्यानंतर आम्हाला महाराजांचं दर्शन होईल. या ठिकाणी सुंदर असं बांधकाम चालू आहे. हे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर अजून हा पूर्ण मंदिर परिसर जो आहे तो अतिशय सुंदर होईल. या मंदिराचा आम्ही बाहेरून पूर्णपणे लालगीर बुवा (स्वामी) संजीवन समाधी समोर श्री क्षेत्र मांदळी या ठिकाणी आलेलो आहे आणि हा व्हिडिओ मी घेतोय. आज पहिल्यांदा या ठिकाणी आलो आहे. महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही थोड्या वेळात बाहेर पडू. समोर एक मंदिर दिसतंय आणि हे मांदळी गाव आहे आणि या ठिकाणी आपल्या सोयीनुसार आपण काहीही इथं देऊ शकतो. तर हे मंदिराचं बांधकाम अतिशय जबरदस्त चालू आहे आणि याला पूर्ण होण्यासाठी फार मोठा काळ लागेल, परंतु हे काम अतिशय चांगलं होईल. आतल्या बाजूला आल्यानंतर तर हे जे महाराज आहेत या ठिकाणी आपण हे बघू शकतो. आणि काय बोलायचं हाही प्रश्न आहे. या ठिकाणी अशी वेगवेगळी छोटी छोटी मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात आणि समोरच्या बाजूला अन्नपूर्णा माता मंदिर आहे. या ठिकाणी पिंपळाचं झाड व दर्शन बारी आणि समोर येणारा हा भक्त गण जो आहे तर उजव्या बाजूला समोर दिसतंय हे लालगीर स्वामी भुवन आहे आणि प्रकट दिन सोहळा या कार्यक्रमाचा बोर्डही आपल्याला समोरच्या बाजूला बघून या ठिकाणी मोठं पिंपळाचं झाड आहे आणि समोरच्या बाजूला हे वेगवेगळी देवांचे जे ठिकाण आहेत किंवा हे जे समोरच्या बाजूला चाललेलं काम आहे या ठिकाणी देणगी काउंटर आहे समोरच्या बाजूला आणि हे सगळं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. समोरच्या बाजूला महान तपस्वी बालयोगी ब्रह्मरूप विदेही आत्मगिरीजी आणि या ठिकाणी गाई वासराचा पुतळा आहे आणि समोरच्या बाजूला आपल्याला CCTV मध्ये या ठिकाणी महाराज दिसत आहेत. तर हे आपल्याला पूर्णपणे त्यांचं दर्शन या ठिकाणी होत आहे आणि त्यांचा जप चालू आहे. समोर जप चालू आहे.
तर अशाही परिस्थितीत जप या गोष्टीची आपण कल्पना करू शकत नाही. या ठिकाणी असंख्य भक्तगण येतात आणि हा जो आहे कीर्तनाचा भजनाचा सोहळा आपल्याला अखंड या ठिकाणी अनुभवायला किंवा पाहायला मिळतो. आणि आतनं दर्शन घेऊन आल्यानंतर आपल्या भावना काय होतात याबाबत आपण बोलणं सुद्धा अवघड जातं. तर असं हे एक वेगळं ठिकाण आम्हाला या ठिकाणी बघायला आणि अनुभवायला मिळालं. प्रत्येक माणसाने या ठिकाणी येऊन हा अनुभव घ्यावा आणि जीवन आपलं काय आहे याचा आपल्याला अर्थबोध होईल.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.